नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल अजून तुम्हाला समजलंच असेल, तर मी 11 गुरुवारचं उपवास करणार आहेत आपल्या स्वामी समर्थांची. तर हा माझा पहिलाच गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांची पूजा कशी मांडावी साधी सोपी हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे बघा. तर व्हिडिओ नक्कीच सगळ्यांनी असाच कंटिन्यू करा. आणि तर उपवास म्हणल्यानंतर बघा गुरुवारीच उपवास करायचा आहे आणि सकाळी पहाटे मी लवकरच उठलेले होते बघा. तर घरात आपल्या लहान पोरं वगैरे असतील तर आपल्याला पुस्तक वगैरे म्हणजे काही सेवा असेल ते काही करू देत नाही. त्यामुळं मी आज बघा 4:30लाच उठून बघा आंघोळ वगैरे केली, घरातली फरशी पुसून घेतली, झाडून वगैरे मारला, स्वच्छ घर केलं आधी. आणि एक पाट किंवा तुम्ही चौरस मांडू शकता, तर माझ्याकडे पाट नाही तर मी चौरस घेतला आहे बघा. आणि त्याच्यावरती लाल कापड अंथरलं आहे. लाल असो, पांढरा असो किंवा पिवळं ह्यापैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. तर माझ्याकडे लाल होतं हेच मी वापरलं. आणि तुमच्याकडे नवीनसुद्धा आणू शकता किंवा घरात जे असेल स्वच्छ घेतलेलं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि जास्त असं काही स्वामींच्या आपल्या पूजेसाठी लागत नाही. एक स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आणि पुस्तक लागतं, का तर श्री स्वामी समर्थांचे जे अध्याय असतील ते आपल्याला तर वाचावेच लागतात. त्यामुळे उपवास नसला केला तरी तुम्ही चालेल, पण जी काही स्वामींची सेवा आहे ती नक्की करावीच लागते. त्यामुळं श्री स्वामी समर्थांचं चारित्र्य सारामृत हे पुस्तक आहे, हे प्रत्येकाकडे लागतंच. तर मी बघा इथं स्वामींची मूर्ती अशी आधी स्वच्छ पाण्याने स्वामींना आंघोळ घालून घेतली आणि नंतर मग तिथं मांडली बघा मूर्ती. आणि नंतर पुस्तक पण मी ठेवलेलं आहे बघा बाजूला, त्यावरती सुद्धा एक फूल आणि आपलं हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि फुलं जरी असली तरी आणि नसली तरी चालतील, माझ्याकडे होते आत्ता फुलं आणलेली. आणि घंटीसुद्धा मी स्वामींच्या आपल्या उजव्या बाजूला ठेवलेली आहे बघा. आणि सगळ्यात आधी म्हणलं तर आपल्याला गणपतीची म्हणजे गणपती म्हणून मी सुपारी ठेवली आहे बघा. सुपारीची पूजा सगळ्यात आधी करून घेतली आणि नंतर स्वामींची मूर्ती मांडून घेतली. आणि शंख जर असेल तर तुमच्याकडे ठेवू शकता तुम्ही, माझ्याकडे शंख होता घरात, त्यामुळे मी स्वामींच्या डाव्या हाताला बघा स्वामींच्या आपला शंख ठेवलेला आहे. आणि डाव्या हातालाच मी एका चंबूमध्ये किंवा छोटासा ग्लास असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी स्वच्छ असं भरून ठेवू शकता स्वामींना. आणि त्यामध्ये तुम्ही जो काही पेला असेल तो तुम्ही झाकून ठेवावा, असाच उघडा ठेवायचा नाही. आणि नैवेद्यासाठी बघा मी खडीसाखर ठेवलेली आहे, कारण खडीसाखर स्वामींना खूप आवडते, तर मी खडीसाखरच घेतली होती.
जो काही तुम्ही नैवेद्य ठेवाल स्वामींसाठी, काहीही असू दे घरातलं तुमचं, तर त्यामध्ये नक्की तुम्ही तुळशीचं पान हे ठेवायचंच आहे. आणि इकडं फळंसुद्धा मी 2 ठेवले आहेत बघा. केळं होती माझ्याकडे घरात तर मी केळं ठेवलं आहे. तुमच्याकडे कोणतं फळ असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि मेन म्हणजे बघा इथं आला आता संकल्प, कारण आपण गुरुवार कशासाठी करणार आहे, असेच करणार आहे उपवास की काही संकल्प करणार आहे. तर मी तर संकल्प केलेला आहे बघा. आणि संकल्प कसा करायचा आहे तर संकल्प बघा करताना आधी आपल्याला हातामध्ये आपल्या अक्षता म्हणजे तांदूळ, हळदी कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे. जी काही आपल्या मनात इच्छा असेल ती स्वामींसमोर बोलायची आहे. सगळ्यात आधी गोत्र म्हणायचं आहे. गोत्र जर तुम्हाला म्हणजे माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणू शकता. आणि श्री Swami Samarth आणि तुमचं नाव घ्यायचं आणि जी काही मनात इच्छा असेल तुमच्या ती स्वामींना तुम्ही बोलून दाखवायची. स्वामी महाराज मी तुमच्या चरणाशी आले आहे, तर मला तुमच्या चरणाशी घ्या आणि माझी जी काही माझ्या मनातली इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करायला मला मदत करा, असं स्वामींना आपण सांगायचं आहे. आणि स्वामींच्या आपण स्वामी तुम्ही मला चरणाशी घ्या असं म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प हा घरातच सोडायचा आहे. नारळ आणि खडीसाखर घेऊन म्हणतात बघा मंदिरामध्ये जायचं किंवा केंद्रात जायचं, तर तिथं नाही सोडायचा. आपला जो काही संकल्प असेल तो घरातच सोडायचा आपण. आणि नारळ आणि खडीसाखर आहे बघा ती तर मंदिरामध्ये का घेऊन जायचे असते, तर आपले जे काही उपवास केले आहेत ते माझे निर्विघ्नपणे पार पडू देत म्हणून आपण नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं असतं केंद्रामध्ये किंवा मठामध्ये. त्याचा संकल्पाशी काही संबंध येत नाही. तर मी तुम्हाला संकल्प कसा करायचा हेही दाखवलं आहे. आणि संकल्प झाल्यानंतर बघा माझी पूजा वगैरे झाली आणि बरोबर 5 वाजताच मी पुस्तक पण वाचायला म्हणजे पोथी पण वाचायला घेतल्या बघा. आणि 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत वाचायचेच आहेत. आणि नसेल जमेत म्हणजे काहीतरी भरपूर अडचणच असेल तर एका दिवसात गुरुवारी तुम्ही पूर्ण करू शकता, जसं तुम्हाला पण गुरुवारीच करायचे पूर्ण ते. आणि अजून काय तर उपवास नसला केला तर चालेल, पण स्वामींच्या सेवा तुम्हाला सांगितल्या मी. तर स्वामींच्या कोणत्या सेवा आहेत तर 1 ते 21 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. आणि तारक मंत्र बघा, तर तारक मंत्र कोणता आहे तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा तारक मंत्र आहे बघा. आणि हा तारक मंत्र आहे ती कुठेही यूट्यूबला सुद्धा भेटतो किंवा कोणत्याही ॲपला जरी तुम्ही बघितलं तरी पण भेटेल बघा. तारक मंत्र हा 11 वेळा म्हणायचा आहे. आणि माळ पण जप करायची आहे. माळ किती 11 माळी जप करायचे असतात बघा. पहिल्यांदा काय होतं अवघडल्यासारखं वाटतंच, म्हणजे हात वगैरे दुखतो आणि जरी माहीत नसेल तरी तुम्ही मी सांगितलेलंच आहे बघा पुढे व्हिडिओमध्ये की कसं जप करायचं आहे. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी बघा आपल्या घरातला जो काही दरवाजा असेल, चौकटी असेल, ती स्वच्छ अशी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. आणि गुरुवारी बघा मी आता गुरुवार पण होता आणि माझा पहिलाच गुरुवार आहे हा, तर मी उंबरठ्याला बघा हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं. तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही रोज लावू शकता, नाही तर गुरुवारी एका दिवशी तरी करायचं हे हळदीचं लेपन वगैरे उंबरठ्याला लावायचं. आणि स्वस्तिक आणि ही रांगोळी काढून घ्यायची. तर मी स्वस्तिक आहे ते बघा चौकटी म्हणजे आपल्या जी माझा उंबरठा आहे तो लाकडीचा आहे आणि त्याच्यावरती काढते बघा, कारण कालती काढलं तर लहान पोरं वगैरे पुसून टाकतात आणि स्वस्तिकावरती पाय दिलेला चांगला नसतो. त्यामुळे मी बघा ह्या उंबरठ्यावरतीच काढून घेते छोटंसं असं रांगोळीने, आणि पावले पण काढून घेते. आधी स्वच्छ असा दरवाजा पण आणि उंबरठा पण पुसून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जास्त मोठी वगैरे रांगोळी काढत बसणार नाही मी, कारण इथूनच खालती जिना आहे तर पुसून टाकतात लहान पोरं, त्यामुळे मी छोटीशी अशी काढते. पण तुम्हाला स्वस्तिक वगैरे काढायचं आहे बघा, हळदीचं लेपन वगैरे लावायचं आहे. त्यामुळं काय होतं तर आपल्या म्हणजे घरात जी काही निगेटिव्ह एनर्जी येते ती येत नाही आणि घरात कसं फ्रेश प्रसन्न वाटतं. एकदा नक्की तुम्ही करून बघा. आणि जे काही गुरुवारच्या तुम्हाला मी सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की करा. आणि जसं मला माहीत आहे, मी पण पहिल्यांदाच करत आहे, तसं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि स्वामींची साधी सोपी पूजा पण मांडून दाखवलेली आहे तुम्हाला. तर कसं वाटतं नक्की सांगा. आणि ज्यांना कुणी आधी केलेले आहेत उपवास, ज्यांना जास्त अनुभव वगैरे आहे, तर माझं काही चुकलं असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगा. तर माझी रांगोळी वगैरे काढून झाली बघा, दाखवते तुम्हाला मी किती फ्रेश वाटतं बघितल्यानंतर बघा. हळदीचं लेपन, पावले, स्वस्तिक आणि थोडी रांगोळी. तर इथं बघू शकता तुम्ही, झाली आहे माझी स्वामींची पूजा मांडून. जास्त काही नाही तुम्हाला सांगितलं मी, फक्त आपल्याला चौरस लागणार आहे, लाल कापड किंवा कोणतंही, स्वामींची मूर्ती आणि सारा अमृत असलेलं पुस्तक, पोथी वाचण्यासाठी. आणि नंतर धूप वगैरे लावून द्यायचा आणि नंतर तुम्ही संकल्प करायचा, नंतरच पोथी वाचायच्या. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते मी स्वामींना मुजरा कसा करायचा आहे. तर मुजरा करायसाठी मला माझी छोटी मुलगीसुद्धा माझ्याबरोबर बसली होती, तर म्हणलं चला आता तिला पण सवय लागेल. तर असेच तुम्हाला दाखवले बघा मी बोटे कसे करून तसेच धरून स्वामींना आपलं तीनदा नाक घासायचं आहे आणि तीनदा गाल पण घासायचे आहेत. म्हणजे कशासाठी स्वामींना मुजरा हा घालायचाच आहे. जर उपवास कोण करत असेल किंवा नसेल करत, स्वामींच्या मंदिरात गेलं, कुणी मठात गेलं तर तुम्हाला दिसत असेल की स्वामींना मुजरा करतात. तर आपण जे काही पूजा करतो त्यातून जर माझं काही चुकलं असेल तर स्वामी मला माफ करा आणि तुम्ही मला तुमच्या चरणांशी घ्या, असं म्हणून आपण मुजरा हा करायचा असतो. आणि आपलं नाक आहे ते तीनदा स्वामींसमोर घासायचं, कपाळ आणि नाक आणि गालसुद्धा आपण तीनदा घासायचे आहेत बघा. आणि हा असा मुजरा करायचा असतो.
आणि नंतर आता बघा माझी पोथी वगैरे वाचून झाल्या, तारक मंत्र वगैरे झाला होता माझा, फक्त माझ्या माळी जप करायचे राहिलेल्या. तर माळी जप करते बघा मी आता 11 माळी जप करायच्या. आणि आपल्या करंगुळीच्या जवळचं बोट आणि अंगठा असं धरून आपण मणी खाली सरकत सरकत जप करायचा आहे. अंगठ्याजवळच्या बोटाने जप करायचा नाही, तर करंगळीजवळचं बोट आणि अंगठा या दोन्ही बोटांच्या मध्ये आपल्याला माळ धरायची आहे. आणि जे सगळ्यात मोठं बोट आहे त्याने मणी मागं ढकलायचे आहे. तर कशी वाटली माझी पूजा नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.